दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. suvarnaprashan याविषयी आपण त्यांच्याशी संवाद साधतो आहोत, चर्चा करतो आहोत. सौरभजी, आता विज्ञान युगामध्ये आपण पाहतो की प्रत्येक पालक आपल्या पाल्यांना लसीकरण करतात. मग त्या लसीकरणाप्रमाणेच suvarnaprashan देणे हे किती फायद्याचे आहे, तर त्याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
अगदी. आता आपण आपलं मूल जन्माला आल्यानंतर त्याला अगदी बी सी जीपासून बी सी जी, धनुर्वात, गोवर अशा वेगवेगळ्या प्रस प्रकारच्या लसी देत असतो आपण. पण ह्या लसी ज्या देतो आपण ते त्या त्या आजारापासून त्याला संरक्षण देण्याच्या दृष्टीने देत असतो. तसं suvarnaprashan जे आहे हे एक प्रकारचं सुरक्षा कवच आहे, म्हणजे सर्वच आजारांपासून संरक्षण करण्याच्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच सुवर्णप्राशनला एक आयुर्वेदिक लसीकरण असं म्हटलं जातं. कारण का की ते सर्वच आजारांपासून प्रोटेक्शन करण्याच्या दृष्टीने किंवा संरक्षण करण्याच्या दृष्टीने खूप उपयोगाचं आहे. आणि याच्या मागचं कारण असं आहे की suvarnaprashan जे आहे हे आयुर्वेदाच्या प्रयोजनाप्रमाणेच काम करतं. आता आयुर्वेदाचं प्रयोजन काय आहे तर स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. म्हणजे काय सांगितलेलं आहे आयुर्वेदाने की स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं हे सर्वात पहिलं येतं. म्हणजे जी व्यक्ती स्वस्थ आहे त्याचं स्वास्थ्याचं रक्षण केलं पाहिजे. आपण आजारी पडल्यानंतर जागे होण्यापेक्षा आजारी पडू नये याचीच काळजी आपण घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे.
आणि नंतर मग आतुरस, त्यातनंही जर कोणी आजारी पडला, आतुरस्य विकार प्रशमनम च, म्हणजेच जे आजारी पडलेले व्यक्ती आहेत त्याच्यावरती उपचार करणं. अगदी याच तत्वाला अनुसरून suvarnaprashan काम करतं आणि त्यामुळे आजारी पडूच नये या दृष्टीने सुवर्णप्राशनचा खूप उपयोग आहे. आता बाकीच्या लसींच्या दृष्टीने आपण बघितलं तर महत्त्वाचं म्हणजे हे शारीरिक आजारांपासून संरक्षण देतात, पण suvarnaprashan हे शारीरिक आजारांबरोबरच मानसिक विकासासाठी पण खूप महत्त्वाचं आहे किंवा फायद्याचं आहे.
मानसिक
जसं आपण मागील भागात बघितलं की मुलांना कसं गतिमंदता असेल, मतिमंदता असेल, अशा मुलांमध्ये पण सुवर्णप्राशनचा फायदा झालेला आहे. किंवा जी मुलं अभ्यासात मागे आहेत, चंचल आहेत, एका जागी बसू शकत नाहीत, अशांमध्ये पण सुवर्णप्राशनचा कसा फायदा झालेला आहे. तर सांगण्याचा हेतू हाच आहे की suvarnaprashan हे शारीरिक विकासाबरोबर मानसिक विकासासाठी पण मदत करतं. म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्हीच्या प्रोटेक्शनसाठी किंवा वाढीसाठी, चांगल्या दृष्टीने वाढीसाठी हे उपयोगाचं आहे. आता याच दृष्टीने आणखी थोडंसं सांगायचं झालं तर कोरोना काळातल्या काही मी अनुभव सांगू इच्छितो. कोविडच्या काळात जी मुलं आधीपासून suvarnaprashan घेत होती तर ही मुलं नव्वद टक्के मुलांना कोविड झालाच नाही.
झालाच नाही, कोविड इन्फेक्शन झालंच नाही. आणि अगदी घरातले अगदी सगळेच आजारी असतील असे काही जर दहा टक्के लोकां दहा टक्के मुलं असतील की ज्यांच्यामध्ये झाला तरी अगदी ते पटकन रिकवर झाले त्यातनं, त्यांना कोणत्याही प्रकारचं चांगली होती, कुठल्याही प्रकारचं त्यांना ॲडमिट करायची किंवा कोणत्याही प्रकारच्या तपासण्या करण्याची गरज पडली नाही.
प्रतिकारशक्ती त्यांची चांगली होती.
थोडीशी लक्षणं त्यांच्यात माइल्ड दिसून आली आणि लगेच दोन दिवसात ते कव्हर पण झाले. तर इतका चांगला फायदा सुवर्णप्राशनचा दिसून येतो. त्यामुळेच टोटली संरक्षण कवच आहे हे मुलांसाठी. आणि म्हणूनच बाकीचं जे लसीकरण जितकं महत्त्वाचं आहे मुलांच्या दृष्टीने, बाकीचं लसीकरण हे महत्त्वाचं आहेच त्या त्या आजारांपासून संरक्षण आहे. पण आपलं जे आयुर्वेदिक लसीकरण आहे, जे पूर्वापार आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे, ते suvarnaprashan करणं पण खूप महत्त्वाचं आहे, कारण ते मुलांना शारीरिक आजारांबरोबर मानसिक विकासाच्या दृष्टीने पण मदत करत असतं.
हं, हं, हं. म्हणजे इतर ज्या लसी आपण घेतो ते घेतल्या पाहिजेतच, परंतु त्याचबरोबर suvarnaprashan घेतल्यानंतर शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक या तिन्ही गोष्टीमध्ये पाल्यांना फायदा होणार आहे.
निश्चित तिन्ही गोष्टींसाठी अगदी अगदी खूप फायद्याचं.
खूप खूप महत्त्वाची माहिती दिलीत, धन्यवाद.
Thank you.